नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला बाग स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवूया डोनट. तर आपण डोनटसाठी घेतलं एक मोठी वाटी मैदा, अर्धी वाटी पिसलेली साखर, बारीक केलेली साखर, दही, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मीठ व तेल. तर आपण सुरुवात करू. तर इथं घेतली मी एक मोठी वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक केलेली साखर, अर्धा चमच बेकिंग पावडर, थोडा सोडा, थोडे मीठ आणि एक मोठा टेबलस्पून तेल. आणि याच्यात थोडी थोडी दही टाकून आपण याचाच डो तयार करू. ते पाणी किंवा दूध वगैरे नाही घालायचं आपल्याला. मी मैदा आधीच चाळून घेतलेला होता. हे बघा, दही लागली तर आपण अजून त्याच्यात टाकू शकतो. आणि दही खूप आंबट नाही घ्यायची, मीडियम घ्यायची. तर याचा छान आपण डो तयार करून घेऊ. तर हे बघा, आपलं डो छान तयार आहे. थोडी थोडी दही घालून छान हे करून घेतलं, मी मळून घेतलं जसजशी दही लागले तशी. खूप कडक नको आणि खूप सॉफ्ट नको. तर याला मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते. तर हे बघा मैत्रिणींनो, अर्धा तास ठेवलं, किती छान झाला आपला डो. हा बघा, असं व्हायला पाहिजे. तर आता आपण याची छान जाडसर पोळी बनवून घेऊ. पीठ टाकून आता आपण लाटून घेऊ जाडसर. जाडसर याची अशी जाड पोळी लाटून घेतली. आता घेतला ग्लास किंवा तुमच्याकडे एखादं काही असेल झाकण वगैरे असं घ्यायचं. तर हे बघा, असं ग्लासने सगळे हे करून घेतले मी. आपल्या घरात छोटं बूच वगैरे काही असलं किंवा केकचं हे असलं तर त्याच्याने आपण मध्ये हे करून घ्यायचं. तर आता मुलं मोबाईल वगैरे बघून त्याच्यात असे छान छान वस्तू बघून तर ते आता हल्ली खूप हट्ट करायला लागले की मम्मी हे बनव, मम्मी ते बनव किंवा हे आण ते आण. मग आपण बाहेरून आणण्यापेक्षा घरीच अशा वस्तू बनवून खाऊ घातल्या तर किती छान. तर यांना छान तळून घेऊ आपण. हे बघा, कमी गॅसवर आपण डोनट एक एक तळून घेऊ. मंद आचेवर आपण छान डोनट तळून घेऊ. त्यांना तळायला थोडा वेळ लागतो, कारण गॅस फास्ट केला तर ते मध्ये कच्चे राहतात, म्हणून हळूहळू तळून. तर हे बघा मैत्रिणींनो, मंद आचेवर आपण डोनट छान तळून घेतले. तर यासाठी घेतली मी चॉकलेट डार्क कंपाऊंड. तुमच्याकडे ही चॉकलेट नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क पण आणू शकता. हे बघा, हे आपण असे चॉकलेटमध्ये बुडवून असे ठेवून देऊ. किती छान दिसतंय आणि मुलांनाही आवडेल हे.
सजवून घेऊ आपण हे स्प्रिंकल्स किंवा छोटे बॉल्स. हे केकला पण याचं डेकोरेशन होतं, तर तुम्ही सहज दुकानात अवेलेबल होईल. आणि मुलांना असे डेकोरेशन वगैरे करून दिलं की बाहेरच्यासारखं म्हणून छान खातात. तर हे बघा मैत्रिणींनो, तयार आहेत आपले छान डोनट. तर अशा सरळ साध्या व सोप्या पद्धतीच्या रेसिपी मी घेऊन येत आहे माझ्या चॅनलवर, रसभरीत खानदेश या चॅनलवर. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण नवनवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. तर नक्की शेअर, लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.